नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सध्या राज्यामध्ये हिंगो लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि दुसऱ्या टप्प्यातलं विदर्भ व मराठवाड्यातल्या सव्वीस एप्रिल रोजी आठ जागांचा आगां आठ जागांसाठी निवडणूक झालेली आहे आणि एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीस जागांपैकी जवळपास हिंग एक हिंगोली लोकसभेची जागा आहे आणि हिंगोली लोकसभेमध्ये मतदान पार पडलेलं आहे. आणि आपण हिंगोली लोकसभेमध्ये एकूण सहा मत विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यापैकी वसमत विधानसभा मतदारसंघ एक महत्वाचा आहे. आणि आपण कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत जनतेकडूनच जाणून घेणार आहोत की कोण आपल्या जिल्ह्याचा खासदार होईल आणि जवळपास मराठा आरक्षणाचा परिणाम काय पडेल, हिंगोली लोकसभेमध्ये मराठ्यांचं मतदान कोणाला असेल. याचबरोबर वंचित आता हिंगोली लोकसभेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर यांनी निवडणूक लढवलेली आहे. याचबरोबर महायुतीकडून या महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून बी डी चव्हाण आहेत. काका काय सांगाल, हिंगोली लोकसभेमध्ये खासदार कोण होईल? सांगा काका काय सांगाल, हिंगोली लोकसभेमध्ये खासदार कोण होईल?
आम्ही आमचं सांगू, आम्ही वंचित म्हणून सांगतो.
वंचित बी डी चव्हाण निवडून येतील का?
आता ते जनतेवर आहे.
हा हा
आता जनता कशी आहे, जनतेच्या मनात काय रोष आहे आणि काय नाही.
हम्म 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 हम्म
आता हे वंचित जे केलेलं आहे ते सर्व धर्म समभाव केलेला आहे, मग त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाला त्यानं समावेश करून घेतलेलं आहे.
हा हम्म
म्हणून आमचं मत करताय की बाबा वंचित माणूस यायला पाहिजे. कारण का माळी, कोळी, तेली, तांबोळी, चंभार, डोहर, ओबीसी मध्ये समजे या, याला स्थान दिलेलं आहे.
हा हा ओबीसी हा हा
म्हणून आम्हाला वाटतं ते लोक त्याच्यावर काहीतरी परिणाम होईल एवढं.
हा बरं, खरी लढत कोणात होईल आपल्या हिंगोली लोक मशाल आणि वंचित बहुजन?
या दोन दोन हा बस दोन.
बरं बरं, सगळ्यात महत्वाचा शेवटचा प्रश्न आता एक तुम्हाला, अबकी बार चारसो पारचा नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे, चारसो पार कंप्लीट होतील का?
नाही होत. कारण कारण होत नाही की खाली समजा सांगायचं आहे.
हा हम्म हा
आता आम्ही कलाकार आहे, मी मला पगार केंद्राचा पगार सतरा साली मी पास झालो, आतापर्यंत पगार नाही.
हम्म हा हा
फक्त त्याचं आश्वासन की आम्ही असं करू तसं करू, फक्त आश्वासन आहे.
हा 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 हम्म
शेतकऱ्याला आम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्याला काही नाही. पंधरा हजार याचे ते नाही, कोणते वीस हजार याचे ते आले नाहीत.
हा हा
मग सांगा कसा पार कसं होईल सांगा.
हा बरं, हिंगोलीचा विकास झालेला आहे का नाही? हेमंत पाटील खासदार होते पाच वर्ष.
आता हिंगोली आता त्याच्यात मोलच करू नये.
हा हा हा
हा म्हणजे ते याचे ते हळदीचं का आणलं आहे ना वाटतंय, हळदीचं आणलेलं आहे.
हो हा
मग त्याने त्या आपल्या पुरता विकास केला आणि आता ते त्यांना डावलला गेलं.
हम्म बरं, शिंदे गटानं ऐनवेळी उमेदवार बदलला, हेमंत पाटलाला अगोदर उमेदवारी दिलेली होती, ते सोडून बाबुराव कदम कोहळीकरांना डबल उमेदवारी दिली.
हो, म्हणून तिथं काय ते जनता खळबळत होती.
हा
कारण का एकाला दिलं पण त्याच्या दबावाखाली त्याने ते हेमंत पाटील डावलला गेले.
हा. बर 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 काका, काय सांगाल, हिंगोली लोकसभेमध्ये कोण खासदार होईल?
जास्त चान्सेस आष्टीकरचे आहेत.
आष्टीकर. बरं, मराठा आरक्षणाचा कल अं, म्हणजे परिणाम काय पडेल का हिंगोली लोकसभेमध्ये?
हो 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 मराठा समाजामध्ये ऐंशी टक्के मतदान मशालला गेले, वीस टक्के इतर गेले.
बर बरं, जरांगे पाटलाबद्दल काय सांगाल?
जरांगे पाटलाचं काम चांगलं आहे.
हा.
मला स्वतःला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळालं, माझ्या वडिलाला, बहिणीला, मुलाला, मुलीला मिळालं त्यांच्यामुळे, कारण आमच्या नोंदी तहसीलमध्ये अ, भूमी अभिलेख कार्यालयाच्या तेहतीस चौतीस नंबर मध्ये मराठ्याच्या अ, नोंदी हे कुणबी आहेत.
हा. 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 हम्म. हा. हा.
उत बाकी उर्वरित महाराष्ट्रात इंग्रजांचं राज्य होतं, तिथल्या त्याच्यामुळे तिथली सिस्टम अभिलेखाची वेगळी होती.
हा. हा.
इथं निजामाचं राज्य असल्यामुळे इथं जे काय मराठ्यामध्ये कुणबी आहे त्या कुणबीच्या नोंदी ह्या बाकीच्या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या कागदात, खसरा पत्रकामध्ये, इतर कागदात होत्या.
हम्म. हम्म.
इथं तेहतीस चौतीस नंबरचे असल्यामुळे तेहतीस चौतीस नंबरचं रजिस्टर कोणी पाहिलं नाही, त्याच्यामुळे पाहण्यात आलं आणि खऱ्या कुणब्याला खरे प्रमाणपत्र इतक्या वर्षाच्या नंतर मिळाले.
हम्म. हा. हम्म. बरं, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षण मराठ्यांना दिलेलं आहे, ते कोर्टामध्ये टिकेल काय?
हे दहा टक्केचं आरक्षण नाही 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 केंद्र संसदेमध्ये त्याला कायदा करावा लागेल.
हा हा नाही टिकणार. पन्नास टक्के पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण आहे.
हे म्हणजे चॉकलेट आहे, हे लहान लेकराला चॉकलेट देतात तसं चॉकलेट.
हा. बरं, आता अडीच वर्षे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि आता सध्या चालूचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोघांपैकी काम कोणाचं चांगलं आहे?
अं, उद्धव ठाकरेचं काम चांगलं आहे, अं, यांचंही चांगलं आहे, पण यांच्यापेक्षा उद्धव ठाकरेचं कोरोना काळामध्ये चांगल्या सेवा दिल्या.
हा. हा.
अं, अनेक लोक आमच्यासारखे आम्हाला कोरोना झालता, त्याच्यामुळे ते माणसं वाचली वाचली माणसं वाचली.
हा. तर नक्की नक्कीच अं, आता अजून एक शेवटचा प्रश्न. आपल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अं, विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागावरती सव्वीस एप्रिलला मतदान झालेलं आहे आणि याच्यापैकी महाविकास आघाडीला जागा किती भेटतील आणि याचबरोबर महायुतीला जागा किती भेटतील, काय अंदाज?
हम्म, हम्म. अं, विदर्भामध्ये आली तर एखादी भाजपची येईल, नाही तर क्लीन शिप होईल.
हा.
अं, मराठवाड्यामध्ये एखादी दोन आली तर येईल भाजपची, बाकी महाविकास आघाडीच्या येईल.
हा. परभणी लोकसभेमध्ये काय सांगाल? परभणी लोकसभेचं काय अंदाज?
मशाल मशाल हा, बंडू जाधव बॉस.
मशाल, बंडू जाधव. बर, तर नक्कीच बीजेपीला फटका बसेल का काही या निवडणूक?
शंभर टक्के पुऱ्या देशातच बसणार आहे, कमन कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत.
हा.
कारण सोयाबीनला भाव अं, सात आठ हजार होता, आज चार हजार भाव आहे.
हा. हा.
अं, तीनशे रुपयाचं पोट्याचं खताचं पोतं आज अठराशे रुपयाला झालंय.
हा.
जे जे शेतकरी आहेत, शेतमालाला भाव कमी आहे, त्याच्यामुळे सगळे पोळाल्या गेलेत, सगळ्याला त्रास व्हायलाय.
हा. हा हा.
त्याच्यामुळं तुमच्या अं, खाण्यापिण्याच्या सगळ्या व्यवहारावर सगळा परिणाम झालेला आहे.
हा.
त्याच्यामुळे सुप्त लाट ही याच्यामध्ये अं, येणाऱ्या काळात सत्तांतर होईल.
हा. बरं, राहुल गांधी प्रधानमंत्री होतील का?
शंभर टक्के.
होतील.
हो.
बरं, नक्कीच. अं, आपण हिंगोली लोकसभेच्या वसमत विधानसभेमध्ये आहेत आणि हिंगोली जिल्ह्यातला सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ म्हणजे वसमत विधानसभा आहे आणि आपण अजून काही जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, हिंगोलीमध्ये खासदार कोण होईल?
हिंगोलीतलं आपल्याला काय माहिती.
माहित नाही, तुम्ही कुठलचे?
धोत्रा.
हा, बरं, तिकडे कोणाची हवा आहे?
तिकडे वंचित बहुजन आघाडी.
बीडी चव्हाण आहेत का?
तुम्ही ता- जिल्हा कोणता?
परभणी.
परभणी. परभणीमध्ये पंजाब रावडक हवामान अभ्यासक.
हा.
बरं, काही लोकांचं असं म्हणणं आहे की पंजाब रावडक साहेबांनी हवामान अंदाजच सांगावेत, राजकारणामध्ये येऊ नये. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
काय?